लोणी भापकर आणि पंचक्रोशीतील माझे बांधव आणि माझ्या वडीलधारी सहकाऱ्यांनो, माझ्या बहिणींनो, मायमाऊलींनो, माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज खरं तर मी काल वेगवेगळ्या भागातनं येऊन रात्री उशिरा आलो.
निम्मा करायचं तिकडं नाही, अलीकडचं तुकडं तेवढंच एकच. हा हा नाही नाही, हा तेवढंच.
मला जसं तरुण वयात तुम्ही संधी दिली तशा पद्धतीनं त्या ठिकाणी, आणि तुम्ही मला विचार करावा, मी काही एकदम तुमचा खासदारकीला उभं राहिलो नाही. मी सत्याऐंशी साली खरेदी विक्री संघात, दूध संघात बसलो, तिथं कामं सुरू केली. त्याच्यामध्ये भवानीनगर कारखान्याला चौऱ्याऐंशी साली त्या लोकांनी मला निवडून दिलं, तिथला अनुभव घेतला, तिथं कारखाना नीट चालवायचा प्रयत्न केला, पोल्ट्री केली, डेअरी केली, शेतीवाडी केली, फळबागा केल्या. हे करत करत मग सत्याऐंशी बारामतीत बसायला सुरुवात केली. काटेवाडीहून यायचो, तिथं लोकांचे प्रश्न सोडायचो. सुदैवाने अठ्ठ्याऐंशी साली पवारसाहेब मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्री पदाचा फायदा माझ्या तालुक्याला कसा होईल, आणखीन ते कामं जोरात झाली, कारण मी साहेबांचा प्रतिनिधी म्हणून तिथं लोकांच्या पुढं collector office, S P office, C ऑफिसला जायला लागल्यावरती कामं, बरं आपली वेडीवाकडी कामं नसतात, आपण रितसर कामं घेऊन जायचो आणि तिथून कामाला सुरुवात झाली. त्या पद्धतीनं केल्यावर मग एक्क्याण्णवला एकोणनव्वदला तुम्ही मागणी केली होती. आता हिरेमठ काका हयात नाहीयेत, परंतु त्यावेळेस अनेकांनी मागणी केली होती, विजयराव कोलते बिलते सगळ्यांनी, की अजित पवारला तुम्ही खासदारकीचं तिकीट द्या. साहेबांनी सांगितलं, मी मुख्यमंत्री, अजितला तिकीट मिळणार नाही, मी तिकीट शंकरराव भाऊंना देणार. सगळ्यांनी मिळून आपण भाऊंचं काम इमाने इतबारे केलं, इमाने इतबारे केलं. पण दुर्दैवाने ती एकोणनव्वदची निवडणूक तीनच वर्ष टिकली, एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव. एक्क्याण्णवला सरकार पडलं तिथलं, त्याच्यावर निवडणूक एक्क्याण्णवला लागली. पुन्हा माझं काम चालू होतं, तुम्ही पुन्हा आग्रह केला की साहेब मागं तुमचं ऐकलं, आता पिंपरी चिंचवड म्हणताय, दौंड म्हणताय, इंदापूर म्हणताय, शिरूर म्हणताय, पुरंदर म्हणताय, बारामती म्हणताय, आता तरी त्याला द्या, त्यांनी जरा सात आठ दहा वर्ष आता काम केलेलं आहे. मग साहेबांनी मला उमेदवारी दिली, तुम्ही निवडून दिलं. आता तर काही लोक काल नाही काम करायला लागले की लगे आमदारकीलाच त्यांना स्वप्न पडायला लागले. आणि हा नाही नाही ते जाऊ द्या तो,
नाही नाही दादा, ते उमेदवार म्हणतोय की पुढच्या उमेदवाराला इंग्लिश बोलता येत नाही, ह्यालाच मराठी नीट बोलता येणार, ते इंग्लिशचा विषय काढतोय.
ऐका, मला इंग्लिश बोलता येऊ किंवा न येऊ, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प साडेसहा लाख कोटीचा मी सांभाळतोय, साडेसहा लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणून टिंब काढून दाखव साडेसहा लाख कोटी.
एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सु-, सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालंय. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन खात पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर ह्याच्यातलं
एक तरी.
एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना? त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निरा कऱ्हा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे व्हिजन आहे, त्या व्हिजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील कऱ्हा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण, जशी बारामतीची नदी स्वच्छ केली तशा पद्धतीनं यांत्रिक विभागाकडनं जरा येड्या बाबळी विभाग झाल्या, ते पण आपण ते चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. आणि या सगळ्या मधल्या टापूमध्ये देखील आपण पाणी आणण्याच्या करता निरा कऱ्हा त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, ते आहे म्हणूनच मी इतका अधिकारवाणीनं सांगतो. तुम्ही आम्ही एका परिवारातले, जर काहीतरी चुकीचं सांगितलं तर पुढच्या वेळेस कुठल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाना कुठल्या तरी निवडणुकीला मी आलो तर तुम्ही म्हणाल दादा त्या दिवशी सकाळी सकाळी काय सांगितलं आणि काय झालं.